तर चाकण औद्योगिक क्षेत्रामध्ये भर पावसात वाहतूक कोंडी झाली.
मात्र इथले रस्ते आणि वाहतूक व्यवस्था अक्षरशः कोलमडली.
आहे. पुण्याच्या चाकण शिक्रापूर रस्त्यावर भीषण अपघात झालेला आहे.
चाकणचं नाव घेतलं की Traffic हा समानार्थी शब्द आपल्याला ऐकायला मिळतो. चाकणला महत्त्व आहे का नाही? नमस्कार, मी कुणाल आप्पासाहेब कड आज आपल्यासमोर आलो आहे चाकणचा ज्वलंत Traffic विषय घेऊन. तर सुरुवात करताना एक प्रश्न घेऊसा वाटतो की चाकणचं महाराष्ट्रात किंवा देशात किंवा एकंदरीत जगात स्थान काय आहे? चाकणला महत्त्व आहे का नाही? आणि चाकणला जर महत्त्व आहे तर ते नेमकं काय आहे? जागतिक नकाशावरती चाकण आहे का? तर नक्कीच चाकण जागतिक नकाशावरती दिसतं. ते कुठे दिसतं? तर एशिया खंडातलं सगळ्यात मोठा ऑटोमोटिव्ह हब म्हणून चाकणची ओळख आहे. आणि ह्या ऑटोमोटिव्ह हबमध्ये नेमकं काय होतं? ऑटोमोटिव्ह हब म्हणजे नेमकं काय? तर चाकणची जी काय एम I D C आहे, ह्या एम I D सीमध्ये चाकणचे जे उद्योजक आहेत त्यांच्यामध्ये गाड्यांसाठी लागणारे स्पेअर पार्ट्स, गाड्यांचे चाकं, गाड्यांसाठीचे धातू, फायबर, केबल असे अनेक वस्तू निर्माते हे चाकणमध्ये वासलेले आहेत. आणि ह्या सगळ्यांचा जो भौगोलिक स्थिती जर आपण पाहिली तर चाकण आणि रांजणगाव, तळेगाव अशा आसपासच्या एम I D सीमध्ये ही वसलेली संपूर्ण वसाहत म्हणजेच चाकणचं ऑटोमोटिव्ह हब आपण म्हणतो. नुसतं चाकणच असं नाही, तर चाकणच्या आसपासचे एम I D सीसुद्धा त्याच्यात घेतले गेलेले आहेत. मग एवढी मोठी इंडस्ट्री चाकणमध्ये असताना चाकणची जी इन्फ्रास्ट्रक्चरल ग्रोथ आहे ती त्या प्रमाणात का झालेली नाही, याच्यावरती आपल्याला नक्कीच विचार करावा लागेल. तर त्यावरती बोलताना मला असं काही गोष्टी आम्ही पाहिल्यात, बघतोय, जाणवत आहेत. त्या काय आहेत की सगळ्यात प्रथमतः बेशिस्त वाहन चालक आहेत जे ट्रॅफिकमध्ये भर घालतात. आधीच इन्फ्रास्ट्रक्चर कमी आहे. इन्फ्रास्ट्रक्चर कमी आहे असं मी का म्हणतो, तर ते जे आत्ता डेव्हलपमेंट आपल्याला अपेक्षित आहे ती डेव्हलपमेंट गेले दहा पंधरा वर्षापूर्वी व्हायला हवी होती, पण ती झालेली नाही. मग आपण बॅकलॉगमध्ये चाललेलो आहोत. चाकण हे बॅकलॉगमध्ये चाललेलं शहर आहे आणि आता ह्या समस्येतून बाहेर पडायचं आहे म्हणून आमचा आटापिटा चालला आहे. आटापिटा काय चालला आहे, तर आम्हाला इन्फ्रास्ट्रक्चरल ग्रोथ अपेक्षित आहे. चाकणकरांना इन्फ्रास्ट्रक्चर पाहिजे म्हणजे काय पाहिजे, तर जे दोन मेजर हायवे आहेत चाकणला कनेक्ट करणारे, त्यातला एक हायवे आहे पुणे नाशिक महामार्ग किंवा नॅशनल हायवे, त्याला एन एच सिक्स्टी असं कागदोपत्री नाव आहे. तर एन एच सिक्स्टीला माननीय गडकरी सरांनी एक मोठं पॅकेज जाहीर केलं आहे किंवा एक प्लॅन जाहीर केला आहे. तो काय आहे तर इलेव्हेटेड कॉरिडॉर असं त्यांनी त्या प्रोजेक्टला नाव दिलं आहे. इलेव्हेटेड कॉरिडॉर काय आहे तर भोसरीच्या राजमाता जिजाऊ संस्थानाला जाणारा जो रोड आहे साधारण त्या भागातून एक ब्रिज चालू होतो आणि तो ब्रिज म्हणजे फोर लेन हायवे, जायला चार लेन यायला चार लेन, म्हणजे एकूण आठ लेनचा हायवे ब्रिज बरं का. आणि हा ब्रिज तिथून जो चालू होतोय तो उतरतोय आपल्या शिरोलीच्या साधारण पुढं जुन्या टोल नाक्याच्या आसपास खेडला. म्हणजे हा किती लांबीचा पूल आहे, एवढा मोठा प्रोजेक्ट गडकरी साहेबांनी चाकणसाठी केलेला आहे. याच्यातून नक्कीच चाकणची मोठी समस्या म्हणजे Traffic समस्येवरती चांगला काम होणार आहे आणि आपण त्याच्यातून Traffic मुक्त होणार आहे. अडचण आता काय येते आहे की हे जी प्रोजेक्ट आहे, ह्याची जी टेंडर आहे, हे टेंडर वारंवार वारंवार पुढे ढकलत चालले आणि त्याच पार्श्वभूमीवरती पुढे जो N H five four eight D म्हणजेच तळेगाव चाकण शिक्रापूर हायवे हा जो आहे याचं सुद्धा तीच परिस्थिती आहे. हा सुद्धा एक नॅशनल हायवे आहे N H five four eight D याचं कागदोपत्री नाव. आणि ह्या हायवेला काय अडचण, हा हायवे आहे नॅशनल हायवे ऑथॉरिटी ऑफ इंडियाकडे मालकीचा, त्यांनी तो दिलाय M S I D C नावाच्या संस्थानाकडे. ही M S I D C G आहे ती गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राची आहे. आता त्यांनी टेंडर काढले, त्यांनी टेंडर काय काढले, तळेगावपासून चाकणपर्यंत उन्नत मार्ग म्हणजेच हवेतला ब्रिज. आता हा हवेतला ब्रिज फोर लेनचा आहे, म्हणजे दोन ले दोन लेन इकडं दोन लेन तिकडं असा फोर लेनचा हायवे तळेगावपासून चाकणपर्यंत. म्हणजे डायरेक्ट तळेगाव चौकात येऊन तो खाली उतरणार आहे का, तर नाही, चाकणपर्यंत म्हणजे तो साधारण चाकण तळेगाव चौकापासून पुढे अंदाजे चार ते पाच किलोमीटर जाऊन उतरणार आहे. आता ह्याही ब्रिजला साधारण आज आपण जे रेकॉर्डिंग करतोय आजच्या दिवसापासून जवळजवळ पंधरा ते वीस दिवसांनंतरची बीड ओपनिंग डेट दिलेली आहे. आणि आम्हाला तिथले अधिकारी आत्ताच सांगतायत की हे अजून लगेच होणं शक्य नाही आणि त्याचं कारण दिलं जातं अजितदादांनी केलेली एक मागणी. ती मागणी काय होती, अजितदादा आले मागच्या महिन्यामध्ये, त्यांना चाकणचा सगळा जो येणारा त्रास आहे, होणारा त्रास आहे तो त्यांच्यासमोर आम्ही मांडण्याचा प्रयत्न केला. त्यांनी त्याच्यावरती चांगलं काम करू म्हणून ग्वाही दिली आणि एक उपाय सुचवला. तो उपाय होता जो हा हायवे आहे खाली फोर लेन वरती फोर लेन, तर त्याच्यात बदल करू म्हणले आपण आणि खाली जे फोर लेन आहेत त्याचे सिक्स लेन करू. तर ह्या सिक्स लेनच्या अट्टहासामुळे झालंय असं की जे टेंडर मागच्या पंचवीस सप्टेंबरला ओपन होणार होतं ते आता साधारण तेवीस ऑक्टोबरची डेट पडली आहे आणि पुढे ते जोपर्यंत त्याचे पेपरवर्क होत नाही तोपर्यंत असंच पुढची डेट पडत राहणार आहे.
आता ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आपल्या चाकणकरांचं इथं मरण होत आहे. मग ह्याच्यात मरण कोणाकोणाचं होतं आहे, ह्याच्यात कोण सगळ्यात जास्त त्रासातून जात आहे, तर हे Traffic मेंटेन करणारा पोलीस कॉन्स्टेबलसुद्धा आहे आणि त्या ट्रॅफिकमधून जाणाऱ्या बसमध्ये बसलेला रहिवासी तिथला कामगारसुद्धा आहे, शाळेतून बसमधून येणारा विद्यार्थीसुद्धा आहे आणि पेन्शन आणायला जाणारा आपला वयोवृद्ध नागरिकसुद्धा आहे. या सगळ्या लोकांना ज्यावेळेस त्रास होत आहेत तर सोल्युशन्स द्यायला आपले लोकप्रतिनिधी कमी पडतायत का? शंभर टक्के कमी पडतायत. आपण आता ह्याच्यावरती सोल्युशन काय ह्याच्याकडे वळूयात. तर सोल्युशन्स मला असं वाटतं की असते तर एवढ्या दिवसात व्हायला हवे होते. मुळात राजकीय मानसिकता ही एक गोष्ट आहे, त्या राजकीय मानसिकता नसल्यामुळे कदाचित आपल्याकडे दुर्लक्ष झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. मग राजकीय मानसिकता जर करायची असेल तर आपल्याला काय करावं लागेल, तर ध्यान आकर्ष आकर्षित करणं हा आपल्याकडं पर्याय आहे. मग प्रशासकीय अधिकाऱ्यांचा जे ध्यान आकर्षित करण्याचा विषय आहे तो कसा केला जातो, तर मला असं वाटतं की आपण आंदोलन केलं पाहिजे आणि आंदोलनाची हाक आम्ही आधीच दिलेली आहे. आम्ही काय केलेलं आहे, आंदोलन हे नऊ ऑक्टोबर रोजी सकाळी आठ वाजता चाकणच्या किल्ले संग्रामदुर्गपासून सुरुवात करण्याचं नियोजन केलेलं आहे. आणि आपण आंदोलन कशा प्रकारे करतोय, तर आपण मोर्चा नेणार आहे पी एम आर डी एच्या मुख्य कार्यालयावर आकुर्डी येथे. P M R D H का असे प्रश्न मला अनेक जणांनी विचारलेले आहेत. तर मित्रांनो, P M R D A ही सध्या समन्वय संस्था म्हणून नेमलेली आहे आणि समन्वय कोणाचा, तर एखाद्या रस्त्याला आपण ज्यावेळेस म्हणतो की हा रस्ता खड्डामय झाला आहे, हा रस्ता खराब झाला आहे, रिपेअर करा, तर तो रस्त्यावरती मालकी कोणाची इथूनपासून सुरुवात होती, ते फंड नाही म्हणून काम कोण करणार इथपर्यंत जातं. आणि या सगळ्या गोष्टींमध्ये समन्वय साधण्यासाठी सन्माननीय शिवेंद्रराजे भोसले यांच्या आदेशाने समन्वयक म्हणून P M R D A घोषित झालेली आहे. आणि पी एम आर डी एचे अध्यक्ष हे सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री स्वतः असतात. त्यामुळे मुख्यमंत्र्यांचा थेट संपर्क पी एम आर डी एशी आहे आणि म्हणून मुख्यमंत्र्यांचा म्हणजेच महाराष्ट्र शासनाचा ध्यान आकर्षित करण्याच्या हेतूने आपण पी एम आर डी एकडे मोर्चा नेत आहोत. या मोर्चामध्ये आपल्या सर्वांचा सहभाग असणं खूप महत्त्वाचं आहे. मी एकटा व्यक्ती म्हणून काहीही करू शकत नाही, मला तुमच्या सर्वांचं सहभाग हा अपेक्षित राहणार आहे. आणि संपूर्ण चाकण, चाकणमध्ये काम करणारी लोकं, त्यांची मुलं, त्यांचे आई-वडील हे सर्व जोपर्यंत रस्त्यांवरती उतरत नाही तोपर्यंत रस्ते आपल्याला मिळणार नाहीत.
ही गोष्ट तुम्ही काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे. तुम्ही जोपर्यंत येणार नाही तोपर्यंत रस्ते होणार नाही. तुम्हाला यावंच लागेल आणि तुम्ही आले ना, जबाबदारी माझी आहे, रस्ते करूनच घेणार. आता पुढे जाव जाताना मला सांगावंसं वाटतं, माझं जे इथे आपल्या ह्या चॅनलला येण्याचं भाग्य मिळालं त्याचं कारण म्हणजे चाकण परिसरात जे काय कृती समिती म्हणून काम उभं राहिले ते आहे. तर ट्रॅफिकमुक्त चाकण कृती समितीचा ह्या संपूर्ण विषयात नेमका काय सहभाग आहे ते थोडंसं मला सांगावंसं वाटतं. तर सुरुवातीला ज्यावेळेस आम्ही तुमच्याचसारखे पाहत होतो, रोजच Traffic जॅम आहे, काय कोण करतंय का नाही, आपल्यासाठी कोण काय ॲक्शन्स घेतंय का नाही, जर करतंय तर काय करतंय, रस्त्यावरती डागडुजी तर अर्धवट करताना आपण पाहतोय. मग ह्या सगळ्या गोष्टी थोडीशी माहिती घेऊन करण्याचा प्रयत्न केला. तर ह्यामध्ये आम्ही काय केलं, तर सगळ्यात प्रथम आपल्याला अडचण कुठं जाणवती, तर अडचण असती आपल्या पोलीस प्रशासनाकडे. आपण बोट दाखवतो की पोलिसं काय करतायत, पोलीस नुसतेच दंड मारतात, पोलिसांच्या हातात काय आहे का नाही. तर त्याच्यावरती आम्ही काम करायला सुरुवात केली. ते काय काम केलं, तर आम्ही त्यांच्याबरोबरीने उभं राहायला सुरुवात केली. Traffic सोडवण्यासाठी आपली टीम दिवस रात्र पाऊस वारा सगळ्यामध्ये पोलिसांच्या बरोबर उभं राहून काम करत होती. तर हे तुम्ही अनेक व्हिडिओज याचे पाहिलेले आहेत. तर हे करत असताना आम्हाला काही गोष्टी जाणवल्या. पोलिसांच्या हातात फार कमी यंत्रणा आहे. पोलीस पाहिजेल तेवढ्या प्रमाणात Traffic नियंत्रण करू शकत नाहीत. Traffic नियंत्रण हा जो शब्द आहे तो नियंत्रण म्हणजे काय, रस्त्यावरती येणाऱ्या गाड्या ते कंट्रोल करू शकत नाहीत. रस्त्यावरून चालणाऱ्या गाड्यांना ते वळवू शकतात पण थांबवू शकत नाही. त्याच पद्धतीने ज्या गाड्या आपल्या रस्त्यांवरती पळतात, थोडक्यात सांगायचं म्हणजे आपले रस्ते सध्याच्या गाड्यांच्या तुलनेत कमी पडतात. मग इन्फ्रास्ट्रक्चर जर कमी आहे तर पोलीस काय करणार आहे? पोलीस हतबल आहेत, तुम्ही मी हतबल आहोत. जोपर्यंत रस्त्यांची रुंदी वाढत नाही तोपर्यंत आपलं हे जे Traffic आहे, हे ज्या गाड्या आहेत हे मावणार नाहीत. तर यामध्ये आम्ही भेटलो अनेक अधिकाऱ्यांना, I A S I P S लेवलच्या अधिकारी, त्यांच्याबरोबर बोलताना काही गोष्टी आम्हाला जाणवल्या. त्यांनी छोटे छोटे उपाय सुचवलेत. कोणासाठी माहिती आहे? जे आपले अधिकारी आहेत एकाच कंपनीमध्ये जो हायर मीडियम सॅलरी असलेला स्टाफ किंवा अधिकारी सुपरवायझर लेवलपेक्षा मोठे, तर अशा लोकांनी एका फोर व्हीलरमध्ये एकच व्यक्ती येत असतो, एका फोर व्हीलरमध्ये एक व्यक्ती. मग ह्या गोष्टी करत असताना एका कंपनीमध्ये पन्नास अधिकारी असतील तर त्या पन्नास फोर व्हीलर्स झाल्या. ह्या पन्नास फोर व्हीलर्स त्या गाडी त्या रस्त्यावरती अधिक होतात. त्याच पन्नास जणांनी जर एक फाईव्ह पन्नास सीटर बस केली ए सीवाली, काही हरकत नाही ना. कंपनीचं सॅलरी तुम्ही घेताय, कंपनीला एक बस वाढवायला विशेष काही खर्च लागत नाही. कशाच्या तुलनेत? रोजचं तुम्ही जे petrol, C N G, diesel जाळताय ह्या तुलनेमध्ये. मग ही जी सूचना होती ही खूप विचार करायला लावणारी सूचना होती की आपण पर्यावरणाचा ऱ्हास करतोय, आपण रस्त्यांवरती फक्त आपल्या सोयीच्या हिशोबाने काही गोष्टी करण्याचा प्रयत्न करतो आणि त्याच्यात ट्रॅफिकमध्ये भर घालतो. ही गोष्टसुद्धा तितकीच महत्त्वाची आहे. पुढे जाताना अजून आर्थिक गोष्टींवरती बोलूयात आपण, की चाकणला आपण म्हणतो की सध्या ज्या बातम्या फिरतात गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र म्हणजे महाराष्ट्र शासनाकडे तिजोरी कडकडात आहे. मग असा जर कडकडात असेल तर मग रस्ते बांधणार कसे, पैसे येणार कुठून? तर त्याची थोडीशी माहिती मी काढण्याचा प्रयत्न केला तर नेटवरती आपण थोडासा रिसर्च केला. चाकणमध्ये असलेल्या पन्नास मोठ्या कंपन्यांचा जो जी एस टी रेव्हेन्यू महिन्याचा आहे तो पन्नास ते साठ कोटी आहे. वर्षाचा किती असेल? बाकीच्या साधारण पाचशे सहाशे मोठ्या कंपन्या चाकणमध्ये त्यांचा सगळा एकत्रित केल्यावर तो किती असेल? मग हा पैसा केंद्रात जातो, मग परत एस जी एस टीच्या नावाखाली स्टेटला रिटर्न येतो दर महिन्याच्या महिन्याला. त्याचं विभाजन कोणत्या बेसिसवरती करतात हे आपल्याला सांगितलं जात नाही. मग ह्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यात आपल्याला थोडासा अजून अभ्यास करावा लागणार आहे. आणि तो जो निधी आहे हा जर चाकणचा निधी चाकणसाठी वापरला एकच वर्ष तरी चाकणचे सगळे रस्ते होऊन जातील. आणि हे जे म्हणतात ना बी ओ टी तत्वावरचे रस्ते, म्हणजे बिल्ड ऑपरेट ट्रान्सफर, म्हणजे जो कॉन्ट्रॅक्टर येईल त्यांनी तो रस्ता बांधायचा त्याच्या खर्चाने, तो वापर वापरायचा म्हणजे काय, तिथं टोल नाके लावायचे, त्या टोलमधून आलेला पैसा त्या कॉन्ट्रॅक्टरच्या खिशात जाणार आणि जोपर्यंत त्याने केलेला खर्च वसूल होत नाही तोपर्यंत तो रस्ता किंवा तो टोल नाका चालू राहणार. मग कोणताही व्यावसायिक व्यवसाय म्हणून जर विचार करताना काय करेल की मला तीन वर्षात पाच वर्षात रिटर्न्स आले पाहिजेत आणि एवढी मोठी अमाऊंट आहे, उन्नत मार्ग साधारण साडेचार पाच हजार कोटीचा आहे, हा जो इलिव्हेटेड कॉरिडॉर आहे तो साडेसात आठ हजार कोटीचा आहे. एवढ्या मोठ्या अमाऊंट जर एखादी व्यक्ती, एखादी कंपनी इन्व्हेस्टमेंट करत असेल तर त्याच्या रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंटचा विचार करणारच. आणि ह्या गोष्टींचा विचार करत असताना हे जे टेंडर पुढे जात आहेत ना, ह्याचं कारण ते आहे बिल्ड ऑपरेट ट्रान्सफर. ट्रान्सफरची वेळच येणार नाही. त्या रस्त्यांवरून जाणाऱ्या गाड्यांची संख्येचा तो विचार केला जातो आणि मग किती वर्ष तो टोलनाका चालणार आहे, किती वर्षात त्यांना इन्कम येणार आहे, तो त्यांना परवडणार आहे का, ह्या सगळ्याचा विचार होतो आणि मग तिथं टेंडर टाकायला कंपन्या येतात किंवा येत नाही. हा झाला आर्थिक विषयाचा थोडासा भाग. पुढे रस्त्यांची सध्याची परिस्थिती. रस्त्यांची परिस्थिती वेगळी काय सांगायची आवश्यकता मला वाटत नाही. तुम्ही आम्ही रोजच त्या रस्त्यांचा वापर करतोय आणि खड्ड्यातून गेल्यावर चाकण आल्याचे आपल्याला कल्पना होतेच. चाकणचं नाव घेतलं की Traffic हा समानार्थी शब्द आपल्याला ऐकायला मिळतो. मग तो तुम्ही महाराष्ट्राच्या कोणत्याही कानाकोपऱ्यात जावा, हे झालेलं सध्या दिसायला मिळतंय. चाकणचं नाव खराब व्हायला लागलंय. मित्रांनो, ही गोष्ट खूप मोठी शोकांतिका आहे आपल्यासाठी. आपण काय करू शकतो याच्यावरती विचार नक्कीच करायला पाहिजे. आता ह्या ज्या रस्त्यांची परिस्थिती आहे ह्याच्यावरती काय काम करता येण्यासारखं आहे, तर विविध विभाग आहेत जे या रस्त्यांवरती काम करतात. जसे नॅशनल हायवे असेल तर एन एच ए आय म्हणून संस्थान आहे जे या रस्त्यांची डागडुजीचं काम करतं. पुढे पी डब्ल्यू डी सारखी संस्था आहे, त्याच्यानंतर झेड पी आहे, एम I D C आहे, अजून नगर पं नगर परिषदेची हद्दीत नगर परिषद स्वतः करते. अशा अनेक संस्था रस्त्यांच्या डागडुजींचं काम करत असतात. अजून एक विषय मांडावा असं वाटतो की चाकणमध्ये असं काय आहे किंवा चाकणच्या आसपास असं काय आहे की ज्याला महत्त्व आहे चाकणला? तर पुणे नाशिक महामार्ग आहे. पुणे नाशिक महामार्गावरून जात असताना समजा पुण्यावरून आमचे काही मित्र निघतात आणि नेमके चाकणला येऊन थांबतात. किती वेळ थांबतात? तब्बल चार चार पाच पाच तास थांबतात आणि त्यांचा पुढचा संपूर्ण नियोजनबद्ध कार्यक्रम हा फौल जातो. आणि या सगळ्यामध्ये जसं चाकणच्या पुढे पुणे नाशिक मार्गाने पुढे गेलो आपण की भीमाशंकर ज्योतिर्लिंग आहे, त्याच्यानंतर चाकणमधलं चक्रेश्वर मंदिर आहे, पुढे राजगुरुनगर येथं येथील सिद्धेश्वर मंदिर आहे. अशा अनेक धार्मिक तथा जे आपण असं म्हणू की जुन्या वास्तू चाकणच्या आसपास आहेत. आणि इकडे जात असताना आपल्याला येणारा सगळ्यात मोठा अडथळा म्हणजे चाकणचा ट्रॅफिकचा आहे. महत्त्वाचा एक विषय राहिला तो म्हणजे चाकणच्या रस्त्यांवरती होणारे अपघात. हे अपघात इतके भयानक असतात की विचारता सोय नाही. आपण पाहिलं असेल, साधारण एक दोन महिन्यापूर्वी खालुंब्रे ह्या गावामध्ये एक टू व्हीलरचा खूप भीषण असा अपघात झाला. त्यामध्ये जो युवक होता मागं बसलेला तो एका ट्रेलरच्या चाकाखाली गेला. तो मृतदेह आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहिलेला आहे. मित्रांनो, ते दृश्य डोळ्यासमोर अजिबात जात नाही आणि असे अपघात चाकणमध्ये सर्रास होतात, कारण फक्त आणि फक्त खराब रस्ते. हे इतकं भयानक आहे की विचारता सोय नाही. आपल्याला ह्या सर्व विषयांवरती खूप काम करावं लागणार आहे. प्रशासन खूप धीम्या गतीने काम करते, आपल्याला त्यांना गतिमान करणंच आहे. तुम्हाला कृपया वारंवार विनंती राहील, आपण आंदोलन जे काय करतोय ते तुमच्या आमच्यासाठीच आहे. तुम्ही आलात तर आणि तरच या गोष्टींमध्ये फरक पडलेला दिसेल. चाकणमध्ये अजून एक जी मोठी समस्या आहे ती म्हणजे गाड्यांची पार्किंग. कोणत्या गाड्यांची? आता एम I D C आहे म्हणल्यावर मोठ्या गाड्या आल्या, ट्रक आले, त्यांचे मोठे ट्रेलर्स आले आणि ते जर कंपन्यांमध्ये लवकर आत गेले नाही तर ते बाहेर थांबतात. मग ते रस्त्यांच्या बाजूला जिथे जागा मिळेल तिथे उभे राहतात आणि त्याच्यामुळे जे आपल्याकडं उपलब्ध रस्ते आहेत त्यांची पूर्ण एक लेन फक्त ट्रॅफिकमध्ये ट्रॅफिकमध्ये किंवा ह्या पार्किंगमध्ये वापरली जाते. आता एक लेन जर पार्किंगमध्ये गेली तर आधीच दोन लेनचे रस्ते, त्याच्यात राहते एक लेन, त्याच्यात खड्डे पडलेले असतात. त्या एक लेनमधून अर्ध्या रस्त्यातून कसे बसे राहिलेल्या गाड्या, टू व्हीलर, मग ते इकडून तिकडून वाट काढत काढत चंद्राच्या सरफेसवरून चालत राहतात. त्याच्यातून अडचण कुठे येते? जीव जातोय. मित्रांनो, जीव जाताना आपण रोज बघतोय आणि त्याचं एकूण एक छोटे छोटे कारणं फक्त आणि फक्त वेगवेगळ्या पद्धतीने, चुकीच्या पद्धतीने जे पार्किंग करतात ना ते. अजून एक विषय आहे ड्रेनेज लाईन्सचा. एम I D C सारखी Chakan M I D C he five star M I M I D C गिनली गणली जाते आणि अशा एम I D सीमध्ये असा एक संपूर्ण भाग आहे जिथं ड्रेनेजचं कामच केलेलं नाही. अजून एक त्याच्यात विषय येतो कचऱ्याचा. कचऱ्याचं व्यवस्थापन नसल्यामुळे अनेक ठिकाणी आपण रस्त्यांवरती कचरा टाकलेला दिस बघतो. आता ह्या कचऱ्यामुळं काय होतं, सेम जे पार्किंगमुळं होतं तेच कचऱ्यामुळं होतं. पार्किंगमुळं तरी एक प्रकारे लोक गाडीच्या जवळून वगैरे जायला घाबरत नाहीत, पण कचरा टाकलेला असला की ते वास अंगाला लागायला नको, तो वास आपल्यावरती यायला नको म्हणून लोक लांबून गाड्या घालण्याचा प्रयत्न करतात. या कचऱ्यामुळे सुद्धा अनेक जीव गेलेले आहेत मित्रांनो.
आश्चर्याची गोष्ट आहे, आश्चर्य वाटेल आपल्याला, कचऱ्यामुळे जीव गेलाय. स्वाभाविक आहे, या गोष्टींवरती विचार केल्यावर तुम्हाला लक्षात येईल कचऱ्याच्या ढिगापासून आपण किती लांबून चालण्याचा प्रयत्न करतो. मग टू व्हीलरवाला नक्कीच लांबून जाण्याच्या प्रयत्नात गाडी दुसऱ्या ट्रकच्या चाकाखाली येतो आणि अपघात होतो. ह्याही गोष्टी आपल्याला विचार करायला लावणार आहेत. या गोष्टीवरती योगायोगाने एम I D सीने काम करायला सुरुवात केलं आहे, प्रशासनाने काम करायला सुरुवात केलं आहे. साडेसहा एकरची जागा कुठंतरी देण्याचा मानस एम I D सीने दाखवला आहे. तिथं तो कचऱ्याचा प्रकल्प उभा राहील, ज्यावेळेस राहील त्यावेळेस खरा. आता आपण जे काय आंदोलनाचा भाग म्हणून घेतोय तो भाग आहे, ह्या ज्या वारंवार पुढं ढकलल्या जाणाऱ्या तारखा आहेत त्या आम्हाला मान्य नाहीत. शेवटची जी काय तारीख तुम्ही तेवीस ऑक्टोबर दिलेली आहे तीच अंतिम तारीख राहणार. त्या तारखेला जर निविदा उघडली गेली नाही तर आम्ही उपोषण करणार म्हणजे करणार. जोपर्यंत काम चालू होत नाही तोपर्यंत आमचं आमरण उपोषण हे चालूच राहील, याची प्रशासनाने दखल घ्यावी. बोलता बोलता एक विषय माझ्याकडून सांगण्याचा राहून गेला, तो काय माहिती आहे, ज्यावेळेस मी हॉस्पिटलला गेलो होतो, आपल्या चाकणमध्ये एक नामांकित हॉस्पिटलमध्ये आमचे मित्र ॲडमिट असताना त्यांना भेटायला गेलो, तिथं कळालं की एमर्जन्सी सर्जरी जर करायची असेल तर डॉक्टर उपलब्ध नाही. कारण काय, तर फक्त Traffic. इतकी भयानक परिस्थिती आहे मित्रांनो चाकणची. काय कारण? फक्त Traffic. आणि तज्ज्ञ भूलतज् भूलतज्ज्ञ असतील किंवा एखादं एम डी सर्जन असा तज्ज्ञ डॉक्टर जर आपल्याला चाकणमध्ये बोलवायचा असेल तर ते चाकणला यायला नकार देतात. त्यांचा थेट सांगणं असतं, आम्ही वेळेत येऊ शकलो नाही तर तुम्ही आम्हाला जबाबदार धरणार, त्यापेक्षा तुम्ही आमच्या हॉस्पिटलला पिंपरी चिंचवडला या, पुण्यामध्ये या, आम्ही इथं तुमची देखभाल करू. हे किती भयानक आहे. जर एखाद्याला चाकणमध्ये हार्ट अटॅक आला आहे तर तो पुण्याला जाईपर्यंत जिवंत राहील का? ॲम्ब्युलन्स जाताना आपण कितीतरी वेळा पाहिलं आहे ट्रॅफिकमध्ये ॲम्ब्युलन्स प-, पटकन पुढे निघत नाही आणि ह्या गोष्टीमुळं कितीतरी जीव नाहक गेलेले आहेत. खूप मित्रांनो ही भयानक परिस्थिती आहे. ह्या गोष्टींसाठी आणि या गोष्टींसाठीच आपण काम करतोय. अजून एक विषय मला ह्याच्यामध्ये ॲड करावासा वाटतो, तो म्हणजे भूमी अधिग्रहण. भूमी अधिग्रहण हे केल्याशिवाय कोणत्याही ठिकाणी कोणत्याही रस्त्याचं काम चालू होत नाही, नवीन प्रोजेक्ट असेल तर. तर स्वाभाविक आहे, जिथे जमीन आलं एक फूट आपण इकडचं तिकडं जाऊन देत नाही, आपली शेतकऱ्यांची मायभूमी असती.
तर ह्या गोष्टींसाठी देखील आपण लढा देतोय की योग्य तो मोबदला हा दिलाच पाहिजे, त्याच्याशिवाय कोणत्याही शेतकऱ्यांनी जमीन द्यायची नाही. आणि काम चालू होतंय, थोडंसं लेट होईल पण थेट होईल. एकदा काम चालू झालं की परत अडचणी आता कामा नाहीत. अशा पद्धतीची भूमिका माननीय अजितदादांनी पण घेतलेली आहे आणि त्या भूमिकेबरोबर आपण सुद्धा ठाम आहोत. मी ह्या संपूर्ण विषयातून माननीय मुख्यमंत्री महोदयांना एवढंच विचारेल की चाकणमध्ये जर एखाद्या व्यक्तीला एक किलोमीटर जायचं असेल तर त्याला एक तास लागतो, एक किलोमीटरला एक तास लागतो. एवढा वेळ लागणं आपल्या महाराष्ट्रामध्ये अपेक्षित आहे का? जर ही गोष्ट आपल्याला मान्य असेल तर तसं सांगावं, नसेल तर त्यावर आपण आपल्याकडून त्वरित काम व्हावं. धन्यवाद.